व्हिडिओ नंबर दोनशे अठ्ठावन्न. चला तर सुरू करूया आणि पाहूया आजचा काय विषय ते समजून घेऊया. मित्रांनो, आजचा विषय अतिभोजनामुळेही किंवा अतिभोजनही डोकेदुखीचे कारण असू शकते. कसं ते बघूया. आजकाल डोकेदुखीची समस्या एवढी व्यापक झाली आहे की दर तिसरी दुसरी तिसरी व्यक्ती यामुळे त्रस्त असते. याचे मुख्य कारण अपचन, बद्धकोष्ठता, गॅस, शिरामध्ये ताण, जुनाट पडसे, शरीरात विषारी पदार्थ पसरणे वगैरे वगैरे. पुढे बघूया मित्रांनो, तणावामुळे होणारी डोकेदुखी काय ते बघूया. तणावामुळे होणारी डोकेदुखी सामान्यतः डोक्याच्या मागील भागातून सुरू होते, नंतर वाढत डोक्याच्या दोन्ही भागामध्ये पसरते. तणावामुळे होणाऱ्या डोकेदुखीचे मुख्य कारण क्रोध, भय, राग, चिंता व उदासीनता यासारखे आवेग असतात. पुढे बघूया मित्रांनो, तणावामुळे घशाचे स्नायू आवळले जातात. बापरे, तणावामुळे घशाचे स्नायू आवळले जातात व आपल्या मेंदूत रक्त रक्तप्रवाह कमी होत जातो. आपल्या मेंदूत रक्तप्रवाह कमी होत जातो. यासाठी डोक्याच्या मागील भागावर शेकल्यास डोकेदुखीपासून आराम मिळतो. या समस्येतून सुटका मिळण्यासाठी गरम पाण्याने शॉवर स्नान करावे, ज्यामध्ये तुषार मानेवर पडावे. असे केल्यास ही समस्या दूर होईल. मसाजानेही तणाव दूर करू शकता. पुढे बघूया मित्रांनो, विषजन्य डोकेदुखी काय ते बघूया. शरीरात विषाक्त पदार्थ जास्त झाल्यामुळे डोकेदुखी होते. बापरे, विषाक्त डोकेदुखी इतर डोकेदुखीच्या रोगापेक्षा वेगळी असते. अशा प्रकारच्या डोकेदुखीत वेदना डोक्याच्या सर्व भागात होतात, कधी कधी पुढील भागातही दुखते. फुगलेल्या शिरांमधून रक्त पंप झाल्यामुळे धडधडीसोबत राहून राहून दुखते. Very good. त्यामुळे अत्यंत आवश्यक आहे ही विषाक्त दशा सर्वप्रथम रोखणे. Very good. या समस्येतून त्वरित सुटण्याची पद्धत आहे एनिमा. एनिमा एक अशी पद्धत आहे जी शरीरात साचलेली घाण साफ करते आणि सिस्टीम व्यवस्थित करते. आपली शरीराची जी पचनक्रियेची सिस्टीम आहे ती व्यवस्थित करते. काही काळ फळे व फळांच्या रसांचा आहार घेतल्यास पचन संस्थेला आराम मिळतो, तसेच टाकाऊ पदार्थाचे उत्सर्जन होते.
अपचन व अतिभोजनही डोकेदुखीचे कारण असते. उपवासाद्वारे या दशेतून मुक्ती मिळवता येते. Very good. उपवासाद्वारेही या दशेतून मुक्ती मिळवता येऊ शकते. वमन धौती क्रियेद्वारे पोटातील नको असलेले पदार्थ बाहेर काढता येऊ शकतात. वमन आणि धौती क्रिया यामुळे यापासूनही पोटातील नको असलेले पदार्थ बाहेर काढता येऊ शकतात. ते मित्रांनो, ते एक्सपर्ट व्यक्तीकडून शिकून घ्यावे लागते, त्यानंतर ते आपल्याला जमेल. ते असं जमणार नाही, काहीतरी त्याचा वेगळा इफेक्ट होऊ शकतो. आणखीन एक बघा मित्रांनो, अल्प रक्तजन्य डोकेदुखी काय आहे? पौष्टिक आहाराची कमतरता. अरे बापरे. शरीरात लोह पदार्थाचे अल्प प्रमाण व थकल्यामुळे रुग्णामध्ये अल्प रक्त अल्प रक्ताची तक्रार होऊ शकते, त्यामुळे डोकेदुखी होत असते. आहारात ताजी फळे, पालेभाज्या आणि सलाड सोबत मोडाचे व उकडलेल्या भाज्या खाणे फायदेशीर असते. खाण्यात प्रोटीनचे जास्त प्रमाण घ्या. जडान्न व चरबीयुक्त पदार्थ टाळा. अशा प्रकारे ही डोकेदुखीची सर्व तुम्हाला कारणे सांगितलेली आहेत. आणि त्याच्याबरोबर आपण आता आणखीन एक छोटीशी बात, छोटीशी टीप बघूया. यावर्षी स्वतःला बनवा सक्सेसफुल स्लीपर. काय ते बघूया. चिंता व ताण झोप न येण्याचे सर्वात मोठे कारण आहे. बापरे. लेखिका तारा पारकर म्हणते की उत्तम आरोग्यासाठी झोप अत्यंत आवश्यक आहे. यावर्षी यशस्वी स्लीपर व्हा. कसे ते बघूया. उत्तम जेवण. शोध सांगतात की डाएट झोपेच्या पॅटर्न प्रभावित करतो. डाएट झोपेच्या पॅटर्न प्रभावित करतो. साखर, सॅच्युरेटेड फॅट आणि प्रोटेस प्रोसे प्रोसेस्ड कार्बोहायड्रेटचे अन्न झोप बिघडवते. अरे बापरे. भाज्या आणि फायबरयुक्त अन्न जास्त खावे. ऊन अवश्य घ्या. वैज्ञानिकांच्या मतानुसार थोडा वेळ उन्हात घालवल्यास झोप उत्तम येते. तसेच शरीराचे अंतर्गत घड्याळही व्यवस्थित राहते. Very good. वेळेवर झोप. शरीराचे अंतर्गत घड्याळानुसार सकाळी लवकर उठल्यामुळे आणि रात्री वेळेवर झोपल्यामुळे शरीरासाठी आवश्यक हार्मोन्स वेळेवर रिलीज होत असतात आणि त्यामुळे आपले आरोग्य एकदम चांगले राहते. तरी मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा.
नमस्कार, जय हिंद.